बजाव ए!
आय माऊलीचा. एक वेळेस गोव्याचा प्लॅन कॅन्सल होतो, पण एकविरायचं नाव घेतला की डायरेक्ट घाटांगालीवर.
सगळं सुपरस्टार कोहिनूर हिरं, सगळं चमकतं सितार, सगळं एक एक शानचा सितारा बाबा चमकता हिरा भुतियाकार रॉस रॉईस त्याला कवा बघू ना कवा नाही, आता बघूनच घेऊन दे ही भुतियाकार क भुतिया. नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व, मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. पुन्हा तर बोलू नाही शकत, मला लाज बी नाही. लई दिवसातल्या ब्लॉगमध्ये काय विषय नाही, विषय खोल आहे आणि पृथ्वी तुम्हाला माहिती आहे पूर्ण गोल आहे आणि पृथ्वीमध्ये प्रत्येकाचा एक एक झोल आहे. सो गाईज, आज आपल्याला जायचं आहे कोण शालेवरती, ढोक्याच्या शालेवर बहुतेक बघू जाऊ, कारण की माझ्यासाठी इकडेच आहेत ना विक्या बिक्याचा, तर त्यांच्याबरोबर जाऊ. बाकी काय नाही, बघू पुढे थंबनेल बघून कळला असेल की आज आपण कुठे चालले होत्या. बाकीचा आता पंधरा ऑगस्ट आहे. संपूर्ण माझ्या यूट्यूब फॅमिलीला बांधिलकी, माझे जिवलग, माझ्या सगळ्या भाऊबंडांना खूप खूप पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा. चला गाईस निघू चला घरातल्या पटक्यान, आणि लई दिवसातल्या हा बॅकग्राऊंड बघायला मिळाला असेल, इज्जत हे का नाही. चला निघू चला मग आता. हो ना, तो बॉयलरच आहे ना.
बॉयलर नाही मग.
शूज बघा गाईस कसा काम आहे. वर्षा विर्षा
थांब नको, थांब, काढता वर्षाला.
नको नको घाल.
सोक्स काढता होय. ते कटोल कुठे
आता विषय आमचा कांचा चाललेला माहिती आहे, बिग बॉसचा घन विषय मराठी. मी या सीझन पासून बघता हम्म, सूरज चव्हाण मुलं, पण मना लई रागले ते बा.
कुठे रे कटोरे?
कोणती बाबरे हॉटेलची काय नाव तिचं,
बाबरे हॉटेल नक्की.
तांबोली कांबोली, आणि ती एक दुसरी कांची किल्लेकर जान्हवी ना.
का माहित तांबुली का अंगोली. जान्हवी.
अरे काय बाई वागते, मला घरात पण असं वागता का तुम्ही?
नो सेन्स.
बाहेर जरा वर्षा मॅडम आहेत, वर्षात ना त्या, मला काय तिचं पुरस्कार ना काय ही बोलते, काय हिचं कपडे घालण्याची पद्धत आहे निकीचं.
वर्ष.
अरे द्यावा नको, मी बी गेलो असतो ना वाटतं, मनात जाणं आपली ऐपत बी नाही वाटतं जाण्याची. पण माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स सांगता, रोस्ट मारतो मी तसा, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा रोस्ट बिग बॉसवर मारू का त्यांवर, मराठी आहे का? सूरज चव्हाण मुलं मी पण बघताव बिग बॉस सही म्हणजे, नाही तर मी एवढ्या व- वर्षात मी नाही म्हणजे सीझन एक बी नसेल बघला, कांचा हिंदीचा बी नाही ना मराठीचा आत्ता बघायला लागलो. पण रोस्ट मारतो, तुम्ही सांगत असाल तर नक्की सांगा, मारू का मराठी बिग बॉसवर रोस्ट? आणि का बोलवतो भाई, हा मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स, तर मी तिथं असतो, तो अरबाज बॉडी बिल्डर, बॉडी बिल्डर तो नुसता यो बॉडी दाखवतो, आत्ता आम्ही तुम्हाला दाखवतो. तो पोऱ्या घेतलेला तवा बी यो टांगरून राहता दरवाजाला. मी जर असतो तिथं त्याला दोन तीन दम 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 शिवा बी दिल्या असत्या, ती बाब तर वेगळी आहे. सरळ बोललो असतो भाई, मा माराचा ते गोटे तुझी या बॉडी बिडी गेली कुठे माहिती आहे ना, म्हशीच्या गोट्यान चार फाट्या मारला असता त्याला. बाहेर बघ किती गाऱ्यांचा टापा उभा राहिले तुला ठोकाडी. तुझ्या आईच्या गावात तुझ्या हे असंच आलं, आपली बॉडी बिडीची शहाणपणा आपल्याला कुत्र्यागत मारतो आम्ही.
मी लय गावठी पॅटर्न आहे.
याच्या गावात ते पडलं आपले भाऊ जरा शांत. सूरज सूरज चव्हाण म्हणा त्याचा म्हणजे आश्चर्य वाटतो, तो गुलीगत गुलीगत करायचा आवरा डेंजर. मला वाटला तो ठोकील कारण गेले एकाला तरी, पण एवढा शांत झाला म्हणजे त्याचा स्वभाव आहे ना पर्सनल जबरदस्तच आहे. महाराष्ट्राचं नाही, प्रत्येक अख्ख्या भारत देशात ना मन जिंकला असेल त्यांनी प्रत्येक कानाकोपऱ्यात, तुम्हाला सांगता शपथ. चला आता जाऊ चला बडी. आज गाईच लॉंग राईडसाठी आपली ही गाडी रिव्हील करतो, कारण की कोणाला माहिती नव्हतं ही गाडी कोणाची आहे काय आहे. आमच्या विजादाची आहे. आधेपर्यंत लॉंग राईडला गेली नाही, आज तिला दोनशे किलोमीटर चालूनच आणू. कशी वाटते गाईज गाडी? कंची गाडी आहे ती असेल ती, आपल्या काय करायचं, पेट्रोल टाकून निघू. हा कुठली गाणी वर गाणी टॉपचं गाणी लावलं माया टॉपचं. हे असं गाणी फक्त इथंच बघ. वर्षीची कुठं घातल्या त्यांनी वर्षीची? जो जो कुत्रा बघता ना कुत्रा, जो रोजचं किती लिटर दूध पितो भावा?
चार
चार लिटर दूध लावले. कोणी लावले?
नाही.
शेण टाकू दे कुत्र्याला. शेती दाखव आपली शेती, इथून नजर जाल,
मलंगगडला नजर जाईल.
इथून नजर जाल तवरी शेती आपली. चला गाईस तर निघू चला, शालेव जरासं टाइमपास करू ना मग बाकी ब्लॉग पुरं.
बघ टाइम, आम्ही टाइमपास करायला आहोत.
तू काय झाले शालो खरा सांग.
सलामी लेटर डोक्याला झालं उद्या.
मन नाही मन
बघ याच्या मागं लागते सलामी.
यो चालले खास त्याच्या बहिणी येणार आहेत आज.
बहिणी येणार त्याच्या रक्षाबंधन आजच करून टाकू
इथे जाणार
अरे सिस्टर ब्रदर माय इंडिया.
ब्लॉग जोरान.
घे पुरे. ओ चला गाई चला ये चल.
चल.
सामान्य शिवनगर गाई जी शाळेची गँग आहे सगळी यांच्या का मी म्हणजे बाहेरच्या शाळेतला, मी मी साध्या शाळेतला नाही.
या आमचा वर्ग बघ.
तो प्रेम कुठे गेला?
लगे.
थांब ना बोलतो आता तुम्हाला प्रेमचा किस्सा सांगा शाळेतला.
नको ना.
थांब ना दोन मिनिटं माया, थांब ना इथे या, इथे वर्गाने प्रेम या.
वाकलेली बोटा.
गाईज प्रेम लावला बेकार, माझा मला वाटला नव्हतं रे. तोंडा बोटा डायरेक्ट मग गुरला मग पाणी घ्यायचं नाही गुरला नाही वाटला.
Bench bench bench.
Pipe pipe कंचा आणलेला तो पोराला नला तर पाईप फुटल तर तो बघ तो बघ तोच पाईप आता तिथं जोडले.
लगातार पन्नास चापटी एका स्पीड मध्ये मारली, या तोंडावर गेली, तोंडावर. हे मला एकदा माहित. या बा, मारू नको असं बोलतोय. या बा, मारू नको असं. तरी तो चापटी दे. ज्याला बेकार परिस्थिती आणली, जाऊन दे आता सर. आता आता पाया पड, आता स्वातंत्र्य दिन आहे, जाऊन दे. काही ना, गुरु गुरुपौर्णिमेला पाया पडायला आलता हो तरी बी. बरोबर आहे का नाही? चला भाऊ, बरं आहे ना? ही यांची शाळा मस्त पैकी. इथं आता जरासा बस झाला, आता बाकी नंतर बघू.
ते सांगू.
गाईज बघा कसा.
चालेल ते.
इथं नाही घेणार.
अरे मया बघतो मी चैन टाईट ढिल्ली आहे ना, तर तुझ्यासारखी काना नको व्हायला.
चैन टाईट नाही, घरी फोन करायला सांगतो तू, घरी फोन करून.
घरी मी सांगलात ना, मग सांगू नको घरी आल्या.
त्या जाऊन आता आधीच हाकलले हो, कसं करायचं?
हो सांगायलाच पाहिजे.
काय?
एक टायमाला कॉलेजमध्ये यायचो मी दोन दोन वर्ष.
आपल्याला हाकलल्या इथल्या.
अरे चैन बरं नीट आहे बघू दे, नाही तर
इथं का
हो.
तुझ्यासारखी हल्ला नको व्हायला.
जाऊन तर बघू जाऊन.
कसं करतो गाईस? गाईस कसं वाटतं सांगा. जायला कसं येताना लगेच. थांबा, दुसरं बी दाखवतो. आता लई स्टॉक आहे ते. म्हणजे आता कंच्या घालू? हा
हा तो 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 बाजूचा.
यो.
हा.
आणलं आणलं. हे दे ठीक आहे.
त्याला जोर यो बी आहे.
हे किती वाजले वाजले तुला? कसं वाटतं? अरे ते बोल ना काय नाही, तारीफ कर ना. निक्की तांबडी वाटते का मी? हा? अजून भाकरीच करायला ना. जेव्हा मला बी घे ना, दे ना पैसे. जास्त नाही. हे घे ना, दे ना पैसे. काय आला नाही का देणार? आले फोन कर लवकर. आयला,
याला रोज आहे आपल्या.
गंगोली गंगोली भाई, चलो तुला जाऊ ग.
माझ्या बाजूला एवढं पाकिट घेऊन जा.
रिचनेस बघा, रिचनेस तरी काय ही रिचनेस बघा. पूर्ण पूर्ण काय जाणार सगळ्या आरस्या डूक एम टी फिफ्टी सगळ्या अशा गाड्या आहेत. हीच कुठे आली आपली बिचारी गरीबाची. हे बघ पोलीस मामा आपल्याला रिचनेस काय थांबा दाखवतो तुम्हाला, पुढे सीन दाखवतो बघा. आता कसा आपला टापा दाखवतो बघा. पेंट असलं तर लय मजा आईच्या इथे. कुठून आणल्या आम्हाला बी न्या.
ही वासरा कुठे चोरले?
ए ए ब्लॉग बघितली आता आमचा.
ए का
ए कुठे आणले तुम्ही?
ते वासरा,
याला इज्जत बघ.
ही वासरा ती खे ती खेळणी कोणी चोरली?
जेटीएम आर पुरं सगळ्यां जेटीएम आर ही सगळी पोरा यो दुर्ला रास ट्रॅफिक आहे. काही ना आता आज चक्का जाम होणार आहे. अरे बाबा द्यावं, अरे माझे अक्का थांब थांबवले.
नाही थांबून ठेवल्या पोलीस.
रुतबा साठी गेली चालेल, रुतबा बोलतो कमी नाही व्हायला पाहिजे.
पूर्वी दौरीच आहे, पूर्वी दौरी ट्रॅफिक आहे.
त्या हिशोबाने आता तयारी करू तिथे जाऊन लागेल. म्हणजे विषय असा, आम्ही डायरेक्ट तुम्ही बघा असं ब्रिज खाली थांबले. कसं थांबलो असं की आम्ही आता आल्या भुतिया कार रॉस वाईस याला कवा बघू ना कवा नाही, आता बघूनच घेऊन दे ही भुतिया कार क भुतिया या याला का लॉक आहे ती.
तिला अशी फुकाट घालवली झाली आई.
हा इथं गाडीला गोल्डन कलरची गाडी आहे. गाडी स्टोऱ्या लय बघले युट्यूबला. बघ कसं बघतं कुबरी <laughs> थांबा मी तुम्हाला दाखवतो थांबा. सॉरी हिचा लोगो बी चोरला बोला कोणतरी, टायर पंक्चर झाले. आता कक थांबा, डिटेल बघा डिटेल.
सोन्यासारखी ठेवले बघा, सोना सोन्यासारखी ठेवले.
चला ही लोक काही बी स्टोऱ्या बनवताना इथली मला नाही जमत या. पण ह्यो पत्रा ए भाई ए यो भाई आपा घालतोय मला डेंजर काम आहे गाईज. यो बांगला त्या पोरीचा अशी व्हिडिओत खबर आलती, पण जाऊन दे आता कशाला यांच्या मागे लागतं आपण. चला डायरेक्ट आई माऊलीच्या भेटीला. आणि हे बघा कुठे बोला आई माऊलीचा. चला मग मंडळी, तर आता आम्ही चाललो पायऱ्या चढता. बाकीची पोरं कशी जास्ती फॉलोअर्स वाली पोरं आहे, कमी वाली इथं तरी पण एक एक हुकुमचा एक्का ठेवले आम्ही.
एक नंबर एक नंबर.
तेव्हा बी पॉइंट पॉइंट आला का हुकुमचा एक्का टाकून देऊ डायरेक्ट वन साइड.
ना भाई, आमच्या करंदांच्याला कार कारी बोडीचा का म्हणणं भाईला आमच्या.
जय श्रीराम.
नाही नाही हुकुमचा एक्का वर मागे ठेवले, डायरेक्ट पॉइंट आला का मारू, गेमच पलटी.
डायरेक्ट एका बघा भाई, पान पलटी झाला दुसरा
मस्त. आता आता दर्शन घेतला पायथ्याला, वरती काय वाटत नाही भिक्स, पण आता आपण चोरू चपाटी करावंच लागला आईला. बघाची बघाचे चोर वाटा कुठे जाता खरं भाऊचा डायलॉग.
वाटा फक्त मूर्तीवरच
हा पण आता काय बघा पुरती तरी जाऊन दे, काहीतरी होऊन दे, फक्त बघू. आशीर्वाद घ्यायला परत यावं कवा तरी.
नाद करायचं वरती फक्त शेवटपर्यंत बघा.
चला मग पाहू शकता सगळी आपली पोरा. चला रे चला पटापट चला पोरा, चला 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 पोरा पटापट चला. यो जरा इतर कंट्रीतून आले सारखा वाटत सध्या फुल.
गोल्डन मॅन.
बजाव ए आई माऊलीचा. चला बेन नाही उदो उदो ये साले क्लिप तोड.
एक
आयलो आयलो I I I I I I
आयला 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 I माऊलीचा चला तो बरोबर ना, याला कॉपीराईट टाकीन मी.
guys. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे आता दोन तीन महिन्याच्या गॅप नंतर आणि मस्तपैकी बाय एक नंबर आहे आयलो.
एक क्यू स्टिंग सगळ्यांना करतो जी.
मी आता नाही कोणाला घाबरत, मी आता कोणाला घाबरत नसतो. मी आहे की सगळ्यांना करतो जिंक लावा ताकद.
लावा ताकद, आम्ही नाही वाकत आता.
आता दर्शन आपण घेतलेलं आहे आपल्या करण चंचने, डायरेक्ट डायरेक्ट दर्शन व्ही I P होणार होणार शंभर टक्के होणार.
कुठं घेतला बाबा?
आणि हे बघा आता कसा काय आहे, मस्तपैकी सावली पडले, बरं वाटतं. आणि फोटो काढणार दिसते, फोटो काढत राहतील. आपण पहिले दर्शन करू मग फोटोचा बघू ना ब्रो. ये ब्रो गाईस तर आता आम्ही निघालोय. हे बघा व्ही I P दर्शनाला, पण मनात वाटून जाऊन देतील. प्रयत्न शंभरातून हजार टक्के चालू आहेत. काही नाही वाटतं आम्हाला एक नाव सांगितले तर आम्ही बघणार आहे.
ते आमदार खासदार कोणाला पैसे दे.
देतो भावा, पण थांब ना. ए मागे चालते की नंबर मध्ये याच, नंबर टू नंबर आहे भावा. हे बघ V I P V I P V I P.
भेटलंच का तुम्ही?
Guys बघू, थांबा जरा, दर्शन होतं का? जाम अतिशय भयंकर क्राऊड आहे, यात दर्शन होणं शक्यच नाही. बघू आता, केला प्रयत्न व्ही I P दर्शनाचा, ओला तर ओला. आता तीन जण तर गेल्यात, बाकी आम्ही बघतो. या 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 फायनली माझ्या टिकली जराशी आहे का काय मला जास्त
मनाला समाधान वाटलं आईचं दर्शन घेऊन. मी डायरेक्ट उशी वाटतो काढत
बैलांनी मागवला घाबराव
कोणी
कोणी बाई कोण बैल होता तो?
त्यांनीच ते सिक्युरिटी तो
पटके नाव कांदा नाव बैल बोलतो तुला. काय आई माऊलीला बघायचं, थांबा. इतकंच शक्य आहे, कारण की आतमध्ये काय जाऊन नाही दिला. बघून घ्या आणि दर्शन घ्या. तुम्ही येत असाल तर या, पण लई गर्दी सध्या तरी आता. चला फायनली जाम महिन्यापेक्षा झाला पुरा काम. सगळं सुपरस्टार कोहिनूर हिरे, सगळं चमकतं सितार, सगळं एक एक शांत सितारा. यो बघ चमकता हिरा, यो बघ.
जेव्हा जेव्हा मी आयुष्याला कंटाळतो, आई एकविरा घेते मला सावरो.
हा
एकविरा माते की.
जय.
हे काय चाललंय तुमचा? हे काय चाललंय? घ्या ना लवकर, ये इकडे.
काय यार बेंडा बेंडवाले गेले ना आपल्याला थांबून थांबून वाईटा काय काय करायचा.
मोबाईल दे, चल टेम्पो.
एक वेळेस गोव्याचा प्लॅन कॅन्सल होतो, पण एकविरायचं नाव घेतला की डायरेक्ट घाटान गाडीवर.
एकविरा माते की
जय.
चला निघू आता, कुठे जायचं काय आणखीन ठरला नाही. आता इथून दर्शन बिर्शन एक नंबर झाला. करण भावा परत एकदा धन्यवाद. आज दर्शन नसताच झाला, आज करण भावाच्या मुळे आज आमचं दर्शन झाले मेन म्हणजे. नाही तर आज वाटते तसंच जायला लागला, असं नाराज होऊन गेलो असतो मी आज, जाम नाराज.
जाम गर्दी पण जाम होती.
पण झाला फायनली. सो चला आता जाऊ, चला बघू कसा काय विषय. विषय खोल आहे, तुम्हाला तर माहिती पृथ्वी गोल आणि पृथ्वीवरता आमचा एकवीर आईचा ठिकाण आमच्यासाठी लय गोड. वा तेच तर जेवायला या मस्तपैकी. इथे जेवायला वाजले संध्याकाळचे सहा वाजले. आता स्ट्रिपर राईस मागवले. हे नको नको, चला गायस मी जातो तिथे जरा, कारण की जेवणात कॉम्प्रोमाइज करायचा नाही काहीच बाबतीत. हलकाट बनाचा साप लगेच हलदोरा पण करायचा पार. हे तुम्ही ना ब्लॉग बनवस बनवा बनवा काय यार, दाखवा ना लोकांना. गाणे झालेच गाईच गाणे लय डेंजर गाणे बोलतो तो. हो ना? हा.
रेवण सारखाच वाटतं.
ओ my oh my
माईवाला मारतील कॉपीराईट ना, साप सामटी निघ. चला करा बाय. तर काय ब्लॉग एंड केले, सगळ्या लोकांसमोर सांगतो की दोन गोगल आहेत, एक अ, जीवन पावशेचा आणि एक विकीचा. ते आमच्या हितेशने आता ठेवलेले आहेत, जप्त केलेले आहेत.
ते गाडीमध्ये
<laughs> बाय बाय. योच बाकी होता बघा पोरा, यो चोरला याई परत गोगल चोर एक नंबरचा.
ये जाते होता.
यो पहिले बी लई वेळा चोरले ना, आता दोन गोगल चोरलं. बाय.